याचा काही निकाल अद्याप झाला नाही mm. आम्ही एक गोष्ट ठरवली mm. चाँने mm. की राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आम्ही तिघे एकत्र बसणार आणि तिघे एकत्र असणानं निवडणुकीचा निर्णय घेणार mm. ही प्रक्रिया आम्ही सुरू करते साधारणतः प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत चर्चा सुरू आहे आणि येत्या दोन तीन असे आम्ही तिघे एकत्र असू कोणता मतदारसंकुली कुल्य किती जागा लढायच्या याचा आम्ही अंतिम निर्णय घेऊ आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राला एक चांगलं सरकार कसं देता येईल आणि एक उत्तम स्थिर अशा प्रकारचा कारभार हा महाराष्ट्रात कसा होईल आणि दृष्टीनं आम्ही आता तयारी लागलेलो आणि ही तयारी करायची असेल तर राज्यातल्या वे वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणं तिथल्या लोकांशी सुसंवाद साधणं एकवाक्यता करणं ही प्रक्रिया आता सुरू केलेली आहे त्या भावनेनं काल मी तुमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये हा जो आदिवासी त्याक आहे हा अकोल्याचा アクラ、シャンドネ、ネグサカイバー、アシトルン、ウィ、アザシウカウナイシアディレ。ア s サ t a ウィシ n サ、ジュネサルカ、アレガウサルカ、アニケイサルカ、エサルカセフォムカレカセンセシ。シュサワサルネセンセバーハンナダルンゲレ。ヒカウン、ウィシササ、アクシカザ、 आणि जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही ना एकत्रितपणानं करतो आहोत खरं तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या जा त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी असं की प्रत्येक जागा मागत असतो प्रश्न ज्या जागा दिल्या त्यामुळे जागा आल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दहा जागा दिल्या पण दहा ते आठ आल्या तुम्ही जर टक्केवारी बघितली किंवा गुणवत्ता किंवा स्थायी शहरेज बघितला तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही आम्ही सगळंच एकत्र होणार लोकांच्या होऊन जातो पाच वर्षाच्या पुढील जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्राच्या जनतेने अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा दिल्या आणि एस शे हे सामान्य जनतेला आहे खरं तर वाघनखांचा मुद्दा राज्यात सध्या असली वाघनखा की नकली त्यावर सुद्धा खर तर राजकारण मला स्वतः त्याची काय माहिती नाही त्यामुळे त्याचे करून जाणकार असतील त्यांनी त्याचा निर्णय घ्यावा विशाळगडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार आहात नाही असं आहे की आत्ता त्याच्यामध्ये काही झालं त्याच्यात दोन भाग होते एक घरावरचा भाग आणि घराच्या खाली एक मुस्लिम समाजाची उंची लोक असतात तिचा भाग होता साधारणतः जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की, की गराच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांचं कारण नसताना हाने झाले हे अर्जे करणाऱ्यात करा होत नाही होतं असं दिसत नाही लहान लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता सुद्धा घेतलेली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसावेत होईल आणि असं जे तिथं ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळेल त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उतरेल सर्वाधिक जागा मिळतील असं वाटतं अंदाज आम्ही एकच निवडणुकीला सामोरं जाणार आणि आमच्या ठिकाणची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना आली आहे ती एका विचाराने जायचं लोकांना फायदाही द्यायचा आणि महाराष्ट्राची फक्त सोडवण्याच्या साठी प्रभावी काम करणार सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही आम्ही फसवून देणार नाही खरं जागा वाटपाचा जा विचार केला तर तिढा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक पक आहेत मागणी सगळेच करतात पण आम्हाला खात्री आहे की आम्ही फक्त सोडू जसं लोकसभेला काय झालं मागणी होती पण एक निर्णय झाले तसं तिथे होईल काही अडचण नाही आज करता शिरो लोकसभा संघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांशी वार्तालाप करणार आहात मात्र या ठिकाणी तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या इच्छा आहेत आंबेगावमध्ये आहेत खेडमध्ये आहेत सांगिक येते कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये याच कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या सगळ्या जागा चांगल्या मतांनी विजय झाले आणि त्या कार्यकर्त्यांची स्वतःच्याबद्दलची सुद्धा अपेक्षा असली तर काही चुकीचं नाही आम्ही त्यांना एकत्र बसू एक वाक्यता करू खर तुमचे कधी कालचे सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षांत पवार साहेब असे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्यास लोकांच्या सोडवण्यासाठी नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा म्हटलं खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे अजून

अजित पवार गटात आहेत नाई काही चर्चा विषय काही झाली नाही लोक असं आहे की त्याचे वरील माझे राजकारण काय होत असेल तर ते त्यावेळेला चर्चा निकाल त्याची काही चर्चा करायचं काही कारण पवार गटाचे आणि साजी गोष्ट अशी आहे की कालच्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी राष्ट्रवादीच्या उर केलं ते आमचे गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का सांगितलं ना ज्यांनी काम केलं ते आमचे त्यांच्या हिताची जखमुखी आमची जबाबदारी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका